हैदराबादमधील FMS international dental क्लिनिकमध्ये डेंटल प्रोसिजर दरम्यान एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 28 वर्षीय लक्ष्मीनारायण विंजाम यांनी आपल्या लग्नाआधी डेंटल प्रोसिजर बुक केली होती. मात्र याच दरम्यान असं काही घडलं ज्यामुळे त्यांना जीव गमवावा लागला आहे. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार 16 फेब्रुवारी रोजी लक्ष्मीनारायण स्माईल डिझायनिंग प्रोसिजरसाठी जुबली हिल्सच्या रोड क्रमांक 37 येथील FMS international dental क्लिनिकमध्ये गेले होते. संध्याकाळी जेव्हा त्यांचे वडील विंजाम रामुलू यांनी त्यांना फोन केला तेव्हा क्लिनिकच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की त्यांचा मुलगा प्रोसिजर दरम्यान बेशुद्ध झाला आहे. लक्ष्मीनारायण याला उपचारासाठी तातडीने जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे पोहोचल्यावर त्याला मृत घोषित करण्यात आलं. जुबली हिल्स पोलिसांकडे नोंदवलेल्या तक्रारीत कुटुंबियांनी आरोप केला आहे की 16 फेब्रुवारी रोजी प्रोसिजर दरम्यान त्याला ॲनेस्थेशिया दिल्यानंतर तो बेशुद्ध झाला आणि ओव्हरडोसमुळे त्याचा मृत्यू झाला.